केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून.
अर्धापूर दिवाणी न्यायालय परिसरात कमरेएवढे पाणी,न्यायालयाचे कामकाज ठप्प. वकिलांचा इशारा, दोन दिवसांत पाणी काढा अन्यथा आंदोलन. केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. अर्धापूर, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्धापूर येथील दिवाणी न्यायालय परिसरात कमरेएवढे पाणी साचल्याने आज न्यायालयाचे कामकाज पूर्णपणे ठप्प झाले. या समस्येमुळे वकिलांना न्यायालयात प्रवेश करणे अशक्य झाले असून त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी आणि नगरपंचायतीला दोन दिवसांत पाणी काढण्याचे उपाय करण्याचा अल्टिमेटम दिला आहे. या पार्श्वभूमीवर आज पीडब्ल्यूडीचे अधिकारी, कर्मचारी आणि नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांच्यासह काही कर्मचारी न्यायालय परिसरात दाखल झाले आणि वकिलांशी संवाद साधू लागले. सूत्रांनुसार या बैठकीत पाणी साचण्याच्या समस्येवर चर्चा झाली असावी, परंतु नेमका विषय आणि चर्चेचा तपशील उघड झालेला नाही. वकिलांनी यापूर्वीच दोन दिवसांत उपाययोजना न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. आजच्या संवादामुळे प्रशासन आणि वकिलांमधील तणाव काहीसा निवळण्याची शक्यता आहे, परंतु ठोस उपाययोजनांबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. स्थानिक नागरिकांनी सांगितले की न्यायालय परिसरातील ड्रेनेज व्यवस्था अपुरी असल्याने पावसाळ्यात अशा समस्या निर्माण होतात. यापूर्वीही अशा घटना घडल्या असून प्रशासनाने अद्याप कायमस्वरूपी तोडगा काढलेला नाही. आजच्या भेटीत पीडब्ल्यूडी आणि नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी वकिलांच्या मागण्यांवर काय भूमिका घेतली हे स्पष्ट होणे बाकी आहे. या संवादामुळे पाणी साचण्याच्या समस्येवर तातडीने कारवाई होईल अशी आशा व्यक्त होत आहे. अन्यथा वकिलांनी दिलेल्या दोन दिवसांच्या मुदतीनंतर आंदोलनाला सामोरे जावे लागेल असा इशारा कायम आहे. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला like, share, subscribe, bell icon आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
आज सकाळी साडेचारला जे पावसाच्या ढगफुटीमुळे अर्धापूर परिसरामध्ये तसेच नांदेड पूर्ण जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाली आहे. त्या अनुषंगाने आज आमच्या अर्धापूर न्यायालयामध्ये ढगफुटीच्या ढगफुटीच्या पावसामुळे अतिशय कोर्टाच्या परिसराचं नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणचे नगरपंचायत असेल, बी एन सी असेल, या दोन्ही कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना पत्र व्यवहार करून अनेक वेळेस या परिस्थितीची जाणीव करून दिलेली आहे. परंतु यांनी आत्तापर्यंत कुठलाही ड्रेनेज काढण्याचा प्रयत्न केला नाही, पाणी काढण्याचा प्रयत्न केला नाही, ड्रेनेज ओपन केलेले नाहीत आणि त्यामुळे आज अर्धापूर न्यायालयामध्ये पक्षकारांना येण्यासाठी, त्याचबरोबर वकिलांना येण्यासाठी, विशेष करून जे क या ठिकाणी निवासी न्यायालय आहेत, न्यायाधीश आहेत, त्यांनासुद्धा आज त्यांच्या डायसवर यायला सुद्धा येता आलं नाही. त्यामुळे अशामुळं पाण्यामुळं तर त्यामुळं मी नगरपंचायत आणि बी एन सीला दोघांना पण ताकीद देतो की आठ दिवसात हे पूर्वपरिस्थिती सगळी व्यवस्थित करून देणे त्यांचं काम आहे आणि त्यांनी तातडीने करावं, अन्यथा आम्ही आंदोलन करू.
नमस्कार. आज अर्धापूरमध्ये ज्याप्रमाणे सकाळी चार वाजल्यापासून अतिवृष्टी, ढगफुटी झालेली आहे. या अर्धापूर न्यायालयाची इमारत जेव्हा होत होती त्यावेळेस संपूर्ण अर्धापूर वकील संघाने मागणी केली होती की न्यायालयाची इमारत ही उंच राहिली पाहिजे, जेणेकरून पावसाळ्यात अशा प्रकारचं पाणी साचणार नाही. आता या ठिकाणी परिस्थिती अशी झाली की न्यायालयाच्या मुख्य गेट समोरील जो रोड आहे तो पाच ते सहा फूट वर झाला आणि न्यायालयाची इमारत सहा ते सात फूट खाली झाली.
यामुळे आज ही पहिली वेळेस नाही, जवळपास ही आठवी वेळेस आहे की न्यायालयामध्ये असं पाणी साचल्यामुळे इथं निवासी असणारे न्यायाधीश, संपूर्ण अर्धापूर वकील संघ, येणारे सर्व प्रकरणातील पक्षकार यांना नाहकपणाचा त्रास फक्त आणि फक्त या न्यायालयात इमारतीच्या काम घेतलेले गुत्तेदार, बांधकाम विभाग आणि इथलं स्थानिक अर्धापूर नगरपंचायत हे पूर्णपणे यांनी निष्काळजीपणा, दुर्लक्षपणा केल्यामुळे आज हे त्यासाठी पूर्णपणे जबाबदार आहेत. आज आम्हाला इथून मुख्य गेटपासून न्यायालयात जाता येत नाही, म्हणजे न्यायालयाचं काम बंद आहे. आदरणीय जज साहेबांचे जे फोर व्हीलर गाड्या आहेत ते फसून आहेत, त्यांना त्यांच्या घराच्या दरवाजापासून बाहेर येता येत नाही. म्हणजे न्यायालयाच्या बाबतीत जर असं होत असेल अन्याय तर मग याला वाचा फोडावी लागेल. आणि हे पहिल्यांदा सांगलं नाही, आज ही आठवी वेळेस असेल. आम्ही हे निवेदन दिले, नगरपंचायतला दिले, ह्या बांधकाम के-, केलेल्या इमारतीच्या गुत्तेदाराला दिले, नांदेडच्या बांधकाम विभागाला दिले, पण यांच्यात काही फरक पडत नाहीत. म्हणजे न्यायाच्या बाबतीत जर हे असे करत असतील तर आम्हाला आता कायदेशीर मार्ग अवलंबावा लागेल. आणि आठ दिवस वगैरे काही न देता आम्ही यांना दोन दिवसाचा अल्टिमेटम देतो. दोन दिवसात यांनी या बाबतीत जर काहीतरी तोडगा काढून हा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही आता पूर्ण वकील संघ नांदेड जिल्हा अर्धापूर तालुका आंदोलन करीत कायदेशीर मार्गाचा अवलंब होऊन करून यांच्यावर जे काय कायदेशीर कारवाई करता येईल ते आम्ही या, यापुढे करणार आहोत.
सकाळी चार वाजल्यापासून अर्धापूर तालुक्यात मुसळधार पाऊस झाला, ढगफुटी झाली, त्यामुळे नदी नाले सगळे भरून वाहत आहेत आणि अर्धापूर न्यायालयाच्या परिसरामध्ये पाच ते सहा फूट पाणी जमा झालेले आहे आणि त्याच्यामुळं त्या न्यायालयात कोणता कोणालाही प्रवेश करता येत नाही. न्यायालयाचे कर्मचारी बारा साडे वाजेपर्यंत रोडलाच उभे होते. त्यानंतर एक ट्रक बोलवून ट्रकमध्ये बसून त्यांना न्यायालयात सोडलेलं आहे. काही वकिलांनी जे सी बीच्या सहाय्याने कोर्टात गेले आणि ते निघून गेले आणि ते कोर्टामध्ये अडकून पडलेले आहेत. त्यांना बाहेर यायला आता रस्ता नाही, परेशान आहेत. तरी याच्या शासनाने या याची दखल घेऊन या पाण्याची सोय करावी.
आज आता प-, पक्षकार नाही.